नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात H D news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
डॉक्टर हिना गावित यांची घरवापसी, शेकडो कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश. डॉक्टर हिना गावित पुन्हा भाजपमध्ये, शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश. नंदुरबारच्या राजकारणात बदलाची चाहूल. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार संसदरत्न डॉक्टर हिना गावित यांनी आज भारतीय जनता पक्षात पुन्हा प्रवेश करून आपल्या राजकीय कारकिर्दीतील नवा अध्याय सुरू केला. मुंबई येथील भाजप महाराष्ट्र प्रदेश कार्यालयात झालेल्या या भव्य सोहळ्यास भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण प्रमुख उपस्थित होते. या प्रसंगी डॉक्टर गावित यांच्यासह माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच विविध राजकीय पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सभापती हेमलता शितोडे, माजी जिल्हा परिषद सदस्य नागेश पाडवी, शिवसेना शिंदे गटचे माजी जिल्हाध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य किरीटसिंग वसावे, माजी जिल्हा परिषद सदस्य नितेश वळवी, प्रताप वसावे, निवृत्त अप्पर पोलीस अधीक्षक रूपसिंग तडवी, हिरा पाडवी, महेश तवर आदी मान्यवरांनी भाजपचा झेंडा हाती घेतला. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी या प्रसंगी नव्याने पक्षात दाखल झालेल्या सर्व कार्यकर्त्यांचे स्वागत करताना सांगितले, डॉक्टर हिना गावित यांनी संसदेतील उत्कृष्ट कार्य, आदिवासी समाजासाठी केलेले प्रयत्न आणि विकासाभिमुख दृष्टिकोन यामुळे त्या महाराष्ट्रातील एक प्रेरणादायी युवा नेत्या आहेत. त्यांच्या पुन्हा प्रवेशामुळे पक्षाला नवसंजीवनी मिळेल. डॉक्टर हिना गावित यांनी यावेळी बोलताना सांगितले, भाजप हा विकास आणि जनसेवेचा पक्ष आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश झपाट्याने प्रगती करत आहे. आपल्या जिल्ह्यातील आदिवासी शेतकरी आणि युवकांच्या विकासासाठी आपण पुन्हा एकदा कटिबद्ध आहोत. या पक्षप्रवेशामुळे नंदुरबार जिल्ह्यात भाजपची ताकद आणखी दृढ होणार आहे. आदिवासी समाजातील तरुण नेतृत्व म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डॉक्टर गावित यांच्या पुनरागमनामुळे स्थानिक राजकारणात नवचैतन्य निर्माण झाले. अनेक कार्यकर्ते, समर्थकांनी या निर्णयाचे स्वागत केले असून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या घडामोडीकडे राजकीय वर्तुळात विशेष लक्ष केंद्रित झाले आहे.
आज अ, पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे. दोन हजार चौदा पासून तर चोवीस पर्यंत दोन वेळा मी नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची खासदार म्हणून निवडून आली आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मी अपक्ष उमेदवारी अक्कलकुवा मतदारसंघातून केली होती आणि अ, आज अ, त्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून आजपासून काम करण्याची संधी मला पक्षाने दिली, त्याबद्दल मी पक्षाच्या नेत्यांचेही मनापासून आभार मानते. माझ्यासोबत अक्कलकुवा आणि अ, धडगाव मतदारसंघातील शेकडो अ, कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी मा- आज प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य आहे, माजी पंचायत समिती सदस्य आहे, अनेक सरपंचांनी आणि अनेक ग्रामपंचायत सदस्यांनी, आजी माजी पदाधिकाऱ्यांनी आज माझ्यासोबत मुंबई या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. मी खास करून अ, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, तसंच नंदुरबार जिल्ह्याचे आमचे नेते आणि नंदुरबार विधानसभेचे आमदार आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांचे मी मनापासून आभार मानते. आणि वारंवार भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा असा आग्रह ज्यांनी धरला होता ती म्हणजे माझी लहान बहीण डॉक्टर सुप्रियाताई गावित, तिच्यासुद्धा मी या ठिकाणी विशेष आभार मानते. आणि पुन्हा एकदा आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आपल्या घरामध्ये आज प्रवेश दिल्याबद्दल मी पुन्हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचे मी मनापासून आभार मानते.